चाळीस वगैरे. थांब एक घे भाऊ.
तू करते.
इथं कोणाच्या घराजवळ साप आहे?
संजय संजय हो आमचाच नाही.
तुमचं? तर हा जो साप आहे मित्रांनो संजय भाऊंच्या घरी आहे आणि घरासमोर आपण बघू शकता कशा पद्धतीने इथं राहत नाही का तुम्ही?
नाही.
म्हणजे एकदा इथं राहत नसल्यामुळे घर जे पडीक पडल्यानंतर आजूबाजूला उंदीर घुशी किंवा साप असतातच आणि त्याचाच परिणाम आपण बघतो इथं विटांचा ढिगारा माती वगैरे तिथं आहे आणि अशा ठिकाणी हा साप आहे. तर साप आता आपण काढूया. कोणता साप आहे अजून मी पण बघितला नाही आणि मला देखील माहीत नाही. तर काही विटा आणि दगडी किंवा लाद्या काढल्यानंतर आपल्याला हा साप क्लिअर होईल. तर या साईडने थोडासा साप दिसतोय आणि साप बहुतेक हा मित्रांनो विषारी नाग असावा असं दिसतोय, अजून क्लिअर नाही. ठीक आहे. तर साप जो आहे आता त्या साईडने या लादीच्या खाली आहे आणि साप कुठल्याही प्रकारे विषारी वगैरे नाही, तर तो धामण सापाचा छोटासा पिल्ला आहे. तर आता या लादीच्या खाली गेले, त्याच्या पण खाली जाऊन
काय रोहित काय तू
तर बघू शकता मित्रांनो हा जो नाग साप आहे, बघू शकता हा साप जो आहे आता मी पकडल्यानंतर कसा घाबरलाय. भाऊ इथून जवळ घे ना भाऊ, सा कसा घाबरलाय आणि स्वतःची जीभ काढतोय आणि या धोक्याचा अंदाज घेतोय. शक्यतो नॉर्मल जेव्हा ते जीभ काढतात तेव्हा ते कमी करतात. आता बघू शकता ही जीभ किती लांब आहे आणि सापाची जी जीभ असते ही दोन भागामध्ये विभागलेली असते आणि त्याच्यातनं उष्म आजूबाजू ता तापमान ते जाणून घेतात आणि तेच आपण बघतोय आता. तर साप एक साईडने माझ्या हातात देखील आहे तो, आणि या साईडने आला तर मला पण चावेल तो. घरात गेला तर भेटेल का?
भेट.
तर साप दिसताना छोटा दिसत होता पण आता स्वतःला मोठा दाखवण्यासाठी तो प्रयत्न करतो आणि त्यांनी स्वतःमध्ये हवा भरली आणि कशा पद्धतीने मोठा दिसतो बघा. तर हा धामण साप जो आहे चॉकलेटी कलर आहे आणि अंगावर असं थोडंसं नॉर्मल नॉर्मल पट्टे आहेत आणि स्वतःला वाचवण्यासाठी चावण्याचा देखील प्रयत्न करतो आणि गोल गोल फिरतोय तो. तर हा साप अंजूरपाडा, आदिवासी पाडा इथे आपल्याला भेटला आहे. आणि याच्या अगोदर मी आता जस्ट दिव्याला साप पकडला आणि इथं सुरई फाट्यालाच होतो, त्याच्यामुळे लगेच पाच मिनटं तिथं पोहोचलो आहे. तर तुमचे खूप सर्वांचे आभार, कारण हा साप न मारता तुम्ही वाचवला आणि आता तो साप जरा शांत झाला आहे. थोड्या वेळात माझ्या हातात देखील तो कदाचित येऊ शकतो. तर सर्पमित्र म्हणून काम करताना बरेचसे साप पकडण्याच्या अशा संध्या दिल्या जातात आणि हे सापांचे साप पकडल्याचे आणि साप सोडल्याचे व्हिडिओ जे आहेत ते यूट्यूब चॅनल किंवा इन्स्टावर देखील आहे माझा I D Sarpmitra Pravin Patil म्हणून तुम्ही सर्च करू शकता आणि त्याच्यामध्ये बरेचशा सापांची तुम्हाला थोडक्यात माहिती आणि ओळख होईल. तर नक्कीच हा यूट्यूब चॅनल किंवा इन्स्टा अकाउंट जो आहे सर्पमित्र प्रवीण पाटील हा तुम्ही फॉलो करा. तर साप पकडल्यानंतर संजय भाऊ काय म्हणजे वाटतं, तुम्ही काय सांगू शकता? साप आपण अगोदर मारायचो का?
हा, एक याच्यापूर्वी मारायचो साप, पण अं, तुमचा नंबर ज्या वेळेला भेटला त्याच्या माहीत नव्हता.
इथून घ्या ना मग, इथून तुम्ही इकडे ना. तर भाऊंचं असं म्हणणं आहे की अगोदर साप जेव्हा केव्हा दिसले आपल्याला तेव्हा आपण त्यांना मारायचोच, पण जेव्हापासून आता सर्पमित्र म्हणून आपण बरेचसे काम करतो, बरेचसे सर्पमित्र आहेत, साप वाचवले जातात, ऑप्शन आहे, त्याच्यामुळे आता सर्पमित्रांचा क नंबर घेऊन त्यांना फोन के फोन केला जातो आणि साप हे बहुतेक वाचवण्याचा प्रयत्न केला जातो. अजून काय?
अजून काय, धन्यवाद, thank you साप पकडल्याबद्दल.
<laughs> चला, बाकी तुम्ही मंडळी बघू शकता साप पकडताना बघताना किती मंडळी इथं आल्यात. कारण हा साप एखाद्या गावात भांडण झाल्यानंतर जेव्हा कज्जा बघायची जी मजा असते त्याच पद्धतीची साप पकडतानाची मजा असते आणि प्रत्येकजण अनुभवतो, आनंद घेत असतो. आणि साप बघू शकता आपण पाठीमागून त्या जर आहे तर पांढरा साप, पांढरा कलर आहे. मित्रांनो, साप जेव्हा जमिनीवर चालतात किंवा झाडावर चालतात, पाण्यात राहतात, पण कधीही सापांची त्वचा आपल्याला खराब दिसत नाही. साप कधी दे कधीही तुम्ही बघा ते एकदम टापटीप आणि स्वच्छच दिसते. उलट आपले पाय धुलीने माखलेले असतात, पण सापांना आपण बघा जमिनीवर असतात, धुलीत असतात, पण कधीही ते माख घाणेरडे असे दिसत नाही. तर हा साप जो आहे धामण साप आहे आणि ह्या सापाचा डोला जो असतो तो गोल असतो आणि तोंड जो असतो त्या दोन्ही जबडा जो असतो त्याच्यामध्ये काळ्या रेषा असतात. आणि या सापाचा तोंड जो आहे मानेपेक्षा छोटा असतो, पण हा साप खास करून उंदीर खात असतो आणि उंदीर हे त्याचे फेवरेट असल्यामुळे तो आपल्या शेतामध्ये किंवा घराजवळचे उंदीर खातो आणि आपल्याला उंदरांपासून रोगमुक्त बनवतो. कारण उंदरांपासून देखील आपल्याला बरेचसे आजार होत असतात, संसर्गजन्य रोग, आणि तो इकोसिस्टमचा हा एक भाग आहे. त्याच्यामुळे साप न मारता वाचवलेले कधीही चांगलेच आणि असाच साप आपण इथं वाचवला. चला तर सर्वांचे परत एकदा आभार आणि हा साप लगेच आपण आता सोडणार आहोत.
बोला का दोन मिनिटं, एक छोटीशी व्हिडिओ होईल त्याच्यामध्ये. तुम्हाला दिसलं ना?
हो.
हा मग काय टेन्शन काय?
टेन्शन नाही पण.
हा घ्या तुम, हे घे भाऊ, ये ना इथे.
नको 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 व्हिडिओ.
हा तुम्ही इकडे ना, हा या साईडला,
हा.
हा इथे इथे यांना पण घेऊ आपण. बरे आहे ना? इथे इथे. तर साप, हा जो साप आपण आता जस्ट पकडला, हा साप दिसलेला ह्या ताईंना. तर कसं काय दिसलं तुम्हाला पहिल्यांदा, काय करतो?
काय नाही, गेलो ते पोती ठेवायला, तेवढ्यात तो गेला ना जरा, नाही तर पाय दिला असता मी त्याच्यावर.
तर साप मित्रांनो, आपण आजूबाजूला बरीचशी कामं करत असतो आणि घराच्या आजूबाजूला आपले बरेचसे सामान देखील असतात. तर ते सामान हाताळताना तुम्ही व्यवस्थित काळजी करून घ्या. साप तर नाही नाही पहिला बघून घ्या, कारण आता ताईंना हा साप दिसला नसता तर साप नक्कीच चावला असता आणि साप विषारी असेल तर आपला जीव देखील जाऊ शकतो. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपल्या जीवाची जर काळजी घ्यायची असेल तर आपल्याला हा जो पुढील धोका हा ओळखणे गरजेचं आहे. जसं आपण बऱ्याच वेळेला बघतो पशुपक्षी प्राणी किंवा आपण कावळा बघितला तर कावळ्याला कधी आपण दगड उचलण्या अगोदर त्याने आपल्याला बघितलेलं असतं, मला कोणाचा धोका तर नाही ना. तर आपल्याला देखील जीवाला धोका असतो, पण आपण तेवढी काळजी घेत नाही. पण विषारी सापांपासून आपल्या जीवाला धोका असतो आणि साप चावण्या अगोदर त्या ताईंना दिसला, त्यांनी सांगितलं लहान मुलांना आणि मला फोन केला आणि म्हणूनच आपण हा साप वाचू शकलो. मी सोडतो त्याला साप. चला परत एकदा सर्वांना गुड बाय. हे बॉटल बघ छोटी
बरणी.
आहे का? छोटी बॉटल
बरण्या दुकानाची दुकान.
थांब जरा.
नाही, जास्त नाही, मोठा छोटा आहे. घे जवळून घे.
हो मग.
हां
सोन्याची चाई चैन. अय, विद्या इकडे बघ ना, सोन्याची चैन.
छोटी बॉटल घेतो चालेल का रे?
ग्रहण का रे?
तर व्हिडिओ तुम्ही बघितले असेल तर मी साप हातात वगैरे पकडलाय, तर आपल्याला जर सापांच्या विषयी माहिती नसेल तर चुकूनही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडणे ही एक्सपर्ट किंवा ज्यांनी कोर्स केला, ज्यांना माहिती आहे अशांनीच पकडणे गरजेचं आहे. कारण शिकताना किंवा स्टंटबाजी करताना साप चावू शकतो आणि आपला जीव देखील जाऊ शकतो. तर त्याच्यामुळे काळजी घ्या आणि असं कुठल्याही प्रकारचा प्रयत्न करू नका. ठीक आहे. तर हा आता साप आपण या बॉटलमध्ये ठेवून आता सोडायला चाललो, लगेच सोडू. चल
आहे ना मग काय.
निघेल बघ, झाकण बघ पटकन दिसते का
हे निघला.
परत जायला मुश्किल. हे तोपर्यंत झाकण दिसते का बघ या. मित्रांनो, हा अंजूरपाड्यामध्ये साप पकडण्याचा हा माझा पहिलाच क्षण असेल. त्याच्यामुळे परत तुम्हाला कधी साप दिसलेच तर न मारता तुम्ही बोलू शकता. असेल वेळ तर आपण नक्कीच येऊ आणि साप वाचवू. आणि हा साप जो आहे, नाग आणि हा साप दिसायला सेम असतो, फक्त शेपटी याची मोठी असते आणि तोंड जरा वेगळा असतो. त्याच्यामुळे धामण समजून कुठलाही साप पकडायला जाऊ नका, तो नाग देखील असू शकतो.
अगं मुद्दाम तिथं हा, तो कधीपासून फिरतोय.
घे बे. चल त्याला मी या करतो पुढे.
हवा जायला नाही तर कोंडल त्याचा सॉस
काय तर आहे का रे?
सॉस काढ कोंडल.
फोन आले बघा,
बिग पाय.
कॉल आले. ठीक आहे, बघ.